राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज सोबत आहे भीमा दादा. बऱ्याच मित्रांची आमच्या म्हणजे विनंती राहायची का भीमा दादाला व्हिडिओमध्ये घेत चला. पण आता भीमा दादा कोणच्या रानाला का भीमा दादा तो कोणच्या रानाला तर मी कोणच्या रानाला, पावसाची एकत्रच राहू आम्ही. तो आता दुसरीकडे जातो शेळ्यांक, पण आता त्याला सोबत आणलं आहे. आज आम्ही अशा ठिकाणी आहेत का जे आपल्या सगळ्यांच्याच परिचयाचे आमचे किसन पिचड सर यांच्या टेंट हाऊसपाशी आज आमची चिकनची पार्टी आहे. सुकं चिकन बनवायची आम्हाला. तर चला मित्रांनो, आता टेंट हाऊसमध्ये आलो आहे. तर भीमा आला टेंट हाऊस दाखवायचा होता पिचड सरांचा. का मग आज तुमचं म्हणणं काय बनवायचं नेमका?
आज एकदम भारी असा मडक्यामध्ये आहे नाही का, आपण सुकं चिकन बनवणार आहे. कारण हे जुन्या पद्धतीत हे मडकेच वापरायचे ना.
हा, मडक्यात बनवायचं.
त्याच्यामुळे मग आपण आज मडक्यातलंच बनवू.
मडक्यातच बनवू. आणि बरेच दिवस झालं, तर भीमा आजाची आणि आमचे किसन पिचड सर यांची पण भेट नव्हती. टेंट हाऊस पाहिला का?
हा, पाहिलं ना भाऊ.
कसं काय वाटत आहे?
एकदम भारी केला, एकदम मस्त.
अहो, आता इकडे काही असा आहे, पण आता इकडे काही असा आपल्या गरीबाला असा झोप भेटत आहे का ही?
नाही, नाही. आपल्याला
आणि हे आपल्यासाठी नाही आहे, हे फक्त एक सेवा म्हणजे पर्यटक मित्रांच्या सेवेसाठी ह्या आहे.
लोक मुंबईवरून येणार ते नाही का?
हा, आता TV बी सगळं आहे. चला बसून पाहिजे ना काय कशी काय वाटते, पाहिजे ना मग वाटते कशी काय वाटते.
अरे मग म्हणजे त्या लई मऊ म्हणतो काय असा कसा रे भाऊ?
जमणार वाटते ना.
अंग टाकून पाहू काय?
हा बाई भाऊ, शिव अंग टाकून.
बर, आता असं असल्यावर
मी तर नाही भाऊ अशा काय दिवस झोपेला अजून काही. तू झोपेले काय?
नाही बुवा, आपण नाही कधी.
नाही ना?
आता गादी पयाच नाही तर झोपाया कुठून भेटणार आहे भाऊ?
पण मग आता आपल्या मित्रांचं म्हणजे आपले कधी झोपाय भेटेलच ना.
हा, आता भेटेल बुवा इडून मोर, पण इडून मागं नाही झोपेल बुवा असं.
हा, कधीतरी. हा, एक दिवस आहे ना पावसाची गडवशी इथे यायचा. इथे आहे ना, हे बा आता इथे आहे ना, इथं पहा मित्रांनो, इथे आहे ना, इथं गळ टाकायला सिस्टीम आहे. इथं बसायला गेलं पाणी नाही लागणार, काय नाही. मस्त ह्या झाडा काढून टाकणार तुम्ही ना?
हा, हे झाड काढून.
म्हणजे हे अडचण आहे ना, तर इथं इथून गळ टाकायला सिस्टीम आहे बा कमी माझा.
हा हा खाली.
इथं एक दिवस नाईटला गळावं यायचं आपण.
चालेल चालेल.
आणि इकडे लाईट बीट रे, लाईटची काही गरज नाही राहत ना, आरामशीर बसायचं, कितीही पाणी आलं तरी काही अडचण नाही. चला मग आता बराच टाईम होत आहे ना, घेऊ करून आपण ते पार्टी.
हा, आता आपण जाऊ ना आपलं.
चला मित्रांनो, आज मस्तपैकी आपण सुका चिकन तवलीमध्ये बनवणार आहे. आता ओझं कुतर बरं का.
हो. अरे हे काय घेऊन बसलाय तू? शेळ्यांच्या मागे केवळ लय डोंगर उतरा लागला, हे काय रे, हे तसं उडून दाखवू काय तुला खाली?
पका पटापट चालाय.
मग.
तर चला मित्रांनो, आता ह्या टेंट हाऊस खालीच इथं साहित्य आणलं आपलं. काय काय साहित्य पाहू आता. इथंच आपल्याला ह्या सुका चिकन बनवायचे आता तवलीमध्ये. सावलीला मस्तपैकी इथं. इकडं वातावरण म्हणजे ना एकदम भारी आहे. एकदम थंडगार हवा अशी लागत आहे का नाही?
हा, मग नदी आली ना जवळ इकडे धरण.
वातावरण. तुला आवडलं का वातावरण?
हा मग लय
तर आज सोबत आहे भीमा. आता आमची ही टीमच राहते. आमचे अमोल तळपे सर नाही आहेत आता, ते राहतात बाहेर गावाला. आम्ही गावकरीच असल्यामुळे आणि किसन पिचड सर हे पिंपरकरचे आहेत, पण आम्हाला जवळ आहे, 4-5 किलोमीटरच्या अंतर. मग आमच्या येणं जाणं हे नेहमीच राहत आहे. तर दोस्तांनो, आता ही कोंबडी कापली.
किती किलोची आहे ही?
ही आपण घेतले 1700 ग्रॅमची कोंबडी.
1700 ग्रॅमची म्हणजे 1.5 किलोच्या पुढं ना?
हा, 1.5 किलोच्या पुढे. खायला नाही का हीच कोंबडी चांगली लागते, 1.5 किलो ते 2 किलोच्या आतली.
हा, 1.5 ते 2 किलोच्या आतली ना. तर आता इथं सुकं मटण मस्त बनवणार आहेत आपण. आता आचारी काय आपले किसन पिचड सर हे तर उत्कृष्ट आचार्य ते तर आपल्याला माहीतच आहे. आणि त्यांच्या हात खायला म्हणजे आमचे बरेच मित्र येतील, कारण त्यांचा जो टेंट हाऊस आहे इथं त्यांचं टेंट हाऊसचं काम चालू होणार आहे. इथं पर्यटक आल्यानंतर ती ही सुविधा तर होणारच आहे म्हणायला. मग चुलीवरचं मटण म्हणा, ज्याला जी खायची इच्छा असेल ती होणारच आहे. तर आता चला ही 1.5 किलोच्या पुढची कोंबडी आपण कापले, तर ती खांडकून चाले. मग नंतर आपण इकडं 3 दगडांची चूल आपण इकडं मांडणारच आहे ती. आणि सगळा साहित्य इकडं आणलं आहे जवळजवळ. ही तवली आहे पा. आता तिला लाल कलर आहे पण ती मातीची तवली आहे, हिच्यामध्ये होणार आहे. मग तेल वगैरे सगळा साहित्य आहे. मग आता काय काय साहित्य लागत आहे ह्या सुका चिकनसाठी ते आपल्याला म्हणजे आता सांगणार ते सविस्तर. आणि मित्रांनो आता ह्या रेसिपीसाठी म्हणजे आपल्याला चुलीवर शिजवायचे का नाही चिकन, तर मग थोडीशी लाकडं लागतील. तर मग चला मग मी इकडं लाकडं आणायला गेलो होतो. तर वाळेल लाकडं म्हणजे इकडं भेटली भरपूर झाडांखालून. चालू आता ते घेऊन तिकडं. भीमा आता ह्या लाकडा बदल नाही एवढी.
हो बस झाली भाऊ, भरपूर झाली त्या, लय झाली.
ह्या चिकनला काही टाईम नाही लागत शिजायला.
हा.
चला मित्रांनो आता तवली ठेवली चुलीवर. ती मगाशी आपण लाल तवली दाखवली होती ना, पण तिच्यामध्ये ते चिकन म्हणजे मयत नाही. मग त्याच्यामुळे ही थोडीशी आता मोठी तवली आणि ही काळी आहे. चला थोडासा आता झाड करून देऊ. आता इथं काय दूर आहे कोणतंच नाही एवढा जाता हवेत निघून नाही इकडे तिकडं. या लाकडा याच्यावर टाकल्यामुळं झाला एकदा जा झाली त्याला. काय चूल पेटले काय आता तेल टाकायचं का?
तेल टाकू नका.
तर थोडा आवश्यकतेनुसार असा तेल टाकलाय. आणि आपली रानातच मित्रांनो ही 3 दगडांच्या चुली आता चिकन पार्टी होती. बऱ्याच वेळेस आपण पार्टी झाली, पण आज आपण वेगळ्या पद्धतीनं म्हणजे सुका चिकन बनवणार आहे. तिकडं आपला 1.5 किलोच्या पुढचा म्हणजे चिकन तयार आहे. कांदा कापला का हो?
कांदा कापला ना थोडा.
ते काही निंबू आहे का?
लिंबू आणलेत ना.
चला आवश्यकतेनुसार तेल टाकलाय. पाहू आता आपलं किसन पिचड सर आता हे कशा पद्धतीनं सुका चिकन बनवतात ना ते आपली पाय भेटणार नाही मित्रांनो सविस्तर. तेल पूर्ण तापलाय ना हो? आता काय टाकायचे काय?
हा, कांदा टाकून घेऊ ना, कांदा जरा फ्राय करून घेऊ.
कांदा फ्राय करायला लागला का? कांदा चांगला असा म्हणजे फ्राय करून परतवून घ्यावा लागला.
लालसर होईपर्यंत ना?
हा, लालसर होईपर्यंत.
काय हो?
हा ना, ते दगडा उडाली एक दोन, जायची फोडून टाकायची दगडा उडून.
त्या कच्ची दगड आहेत ना, त्या उष्णच आहे ना, उडत आहे त्याच्यामुळे. मग आम्ही मित्रांनो आता आहे ना इटांचीच चूल मांडली इथं. तर चांगला आता आपला कांदा फ्राय होते. झाला ना कांदा फ्राय?
हा, झालं आता हे नाही हा.
आता दगड आहे ना बसायचं मध्ये एखादी. ह्या कसा दगडाच आहे तिथं मित्रांनो. आता ह्या टेंट हाऊसच्या खालीच आहेत, पण आता इथे आहे ना अजून चौतारा व्हायचा बाकी आहे. चौतारा एकदा झाला का मग इथं प्लेन जागा होईल, पण अजून काम चालूच आहे.
टाकलंय त्या दिवशी काम करीत.
काम बाकी आहे ना अजून. होईल होईल पूर्ण सगळा. चला मित्रांनो, आता पहा ही कशी, ते एक दिवस बिर्याणी बनवली होती, पण आज एक दिवस मटण पार्टी झाली आपली तिकडं त्या याच्या नदीच्या काठाला. तेव्हा आपण बोकड्याचं मटण आणलं होतं, भाकरी बिकरी बनवली होत्या. पण आज आपण तसं काही करणार नाही. आज फक्त सुकंच चिकन आहे. आणि हे घरीच कोंबडी कापली आपण. पाहू आता त्यांनी ह्याच्यामध्ये काय काय मसाले आहेत, हे पण आपल्याला पाय भेटणार आहे मित्रांनो.
आता हा घरी मिक्सरमधून वाटून आणला होता.
घरी मिक्सरमधून आणलं का वाटून? काय काय याच्यात?
याच्यात खोबरा, कांदा चुलीमध्ये भुजून घेतला होता. कोथिंबीर आणि लसूण टाकेले.
हां हां, एवढा ना. चला आता हे ग्रेव्हीसारखं झालं आहे. भीमा आता.
हो.
काय तोंडाला पाणी आलं काय?
अरे मग एवढा मटेरियल म्हणलं का साधं आहे काय भाऊ?
भीमा आता बसलाय पायऱ्या. भीमा आता म्हणतो एवढा मटेरियल म्हणजे काय मटण लईच भारी होणार आहे. तर मित्रांनो, आणि हो, भारी होणार म्हणजे आहेच भारी, कारण त्याला तेवढं मटेरियल आणि आचारी आहेत ते तसे ना. आपल्याला जर टेस्ट घ्यायची असेल ना यांच्या हातची चव, तर आपण येऊ शकतात. तर आता अजूनही काही मसाला याच्यामध्ये आपण टाकणार आहेत ते. आता ते काय काय ते सांगतीलच आपल्याला सविस्तर. तर चालत मसाला टाकायचा काम आता मग कोणकोणतं बी काय.
ही मिरची पावडर आहे, लाल मिरची.
लाल मिरची. हा, तर ह्या विकत पुडे आणल्यात. बाकी तो आपला मसाला घरचाच होता तो आधीचा.
हा चंदन झटका मसाला आहे.
चंदन झटका मसाला.
एक एक चमचा टाकून घेऊ अंदाजानुसार.
हां हां हां. आणि त्यानंतर मित्रांनो, ही ग्रेव्ही पहा, एकदमच खास ग्रेव्ही झाली. याच्यात पाणी नाही वापरायचा?
आणि थोडा वापरा.
थोडं हा शिजायसाठी ना.
आणि इकडं हा कांदा लसूण आहे.
कांदा लसूण मसाला हा.
आणि याच्यामध्ये एव्हरेस्टचा चिकन मसाला होता, तो खाली सांडेल आहे.
हा, खाली सांडला प्लास्टिकचा पीस.
आपण आता वरून.
आता हे मसाला सगळं घरीच राहतं ना तुमच्याकडं काय मसाला?
घरचं म्हणजे विकत आणून.
नाही विकत, पण घरी रेडी राहतात ना?
हा, रेडी राहतात. अजून एक 10-15 माणसांचं जेवण होईल एवढं मसाला आहे.
तर मित्रांनो, आपला तीन दगडांच्या चुलीत स्वयंपाक चालू होता, पण काही कारणास्तव दगडा जरा उष्णतेनं उडायला लागली, त्याच्यामुळं मग आपण चूल बदलले आणि इटांची केले, कारण ते धोकाबाज राहतं मित्रांनो, कधी काही तोंड उडून बसेल किंवा जर तवली उडाल तर आपला अख्खा चिकन चुलीत जाणार. आणि बाकीचं अजून काय मसाल्याचं होते?
इकडं हळद हळद आणि ते टाकून घेतो ना.
तर तिकडं पण भरपूर मसाले आहेत मित्रांनो. तर आज झणझणीत असं सुकं चिकन बनवण्याचा हा प्रोग्रॅम, ही पार्टी. आणि याला हळद चोळून घ्यायचा.
हळद आणि मीठ घेऊन टाकू.
तर हे जे चिकन आहे ना आपलं,
तर मसाला होईल ना आपला.
1.5 किलोच्या पुढचं चिकन आहे, याला हळद आणि मीठ चोळायचं काम चालू आहे. आणि मित्रांनो, आता बरेच मित्र म्हणतील आता हे दगड मातीतच आपला पार्टी झाली, त्याच्यामुळे नाव ठेवू नका का काही हा इथं प्लॅन जागा नाही आहे, हे रानातली पार्टी आहे. आता टेंट हाऊस त्यांचा त्यांच्या घराच्या खाली रानातच आहे, इकडं धरणाच्या काठो हे पाणी आपल्याला खाली दिसतच असेल.
भूक लागत आहे?
तर आता हे जे चिकन आहे याला आपण मीठ आणि हळद चोळून घेणार आहेत आणि मग नंतरच ते तवलीमध्ये टाकलं जाईल. आणि जुनी पद्धत अशी होती मित्रांनो, ह्या तवलीमध्ये कालवण ह्या घालायची. आता ही तवलीतला खाना बुडाला आहे आता बऱ्याच वेळेस, म्हणजे ते करते नाही शकतो कोणी, तवल्या घेतली नाही आता सगळी म्हणजे जर्मल वगैरे स्टील हे असं आलं आहे ना. तर आता थोडासा पाणी ॲड करायचं का लगेच?
हा, थोडं पाणी हे भांडा देऊन घेऊ ना याच्यात मसाला जास्त चिकटेल.
ते मिक्सरमध्ये मसाला केला, त्यातला मसाला चिकटेल त्या पाणी ॲड करून घेऊ थोडासा. एकदमच भारी ही ग्रेव्ही तयार झाली पहा मित्रांनो, एकदम एकदम खतरनाक. आणि ही सगळी हा मसाला हा त्या चिकनला जाणारे लागून आणि ते चिकन एकदमच भारी होणार. आता चिकन जर तसं बनवलं ना मित्रांनो तर एकदम गावरान चिकन मटणापेक्षाही भारी होतं आहे. आता शेवटी गावरान ते गावरान, पण कसं आहे.
आता ग्रेव्ही तयार आहे, एकदम मस्त झाली. तिच्यातच आता आपण हे चिकन टाकून देणार आहे.
तर मित्रांनो, आता ही ग्रेव्ही पूर्ण तयार झाली आणि त्याच्यामध्ये आता हे चिकन टाकायचं काम चालू आहे. पीसही मोठं केलेत ना?
पीस मोठा ठेवलं.
हां, मोठं ठेवलं, जरा मोठंच लागत होती. तर आता ह्या तवलीमध्ये आता हे तवली तर भरली हो.
बस नाही.
तवली हिच्यातसुद्धा बसल ना मित्रांनो, बराच म्हणजे असा म्हणजे बसल त्या, थोडा शिजला का थोडा खापल. जरा तवली थोडीशी छोटी पडायला लागली आपली. असं मित्रांनो तरी चांगला होणार, थोडा शिजला का.
आता 1 किलोच बसल, 1.5 किलो होता ना आपला.
हा, 1 किलो, 1 किलोचं माप आहे. आणि याच्यावर काय आपल्याकडे मोठी तवली नाही आहे ना?
मोठी नाही.
पण तवले गॅस लागतील बरं का मग जास्त, म्हणजे टेंट हाऊसला माणसं आले तर मग ते तेवढा बनवाय ना.
नाही नाही, ते यावडल्याच तवली आहे ती. मग प्रत्येक एक एक अशी द्यायची, दोन जण मिळून एक.
मोठी नाही का? हां हां हां, असं ना. हां, मग तवल्या तवल्या ठेवल्याच अशा ना जमतील ना. बरेचसे असे आर ला असं या मांडायच्या, हिच्यात 1 किलो तिच्यात 1 किलो असा शिजा टाकायचा. मसाला एकच तयार करून घ्यायचा. तर मित्रांनो पहा, आता हे थोडे हलवायला थोडी तकलीफ होते, पण होईल काय नाही, बरोबर मापात होईल सगळा. हे पहा, त्यानंतर मित्रांनो पुन्हा थोडंसं पाणी ॲड केलं आहे आपण शिजायसाठी, हा जळू नये म्हणून.
टाकू ना खाली जळू नाही म्हणून.
आता किती टाईम ठेवायचा?
10-15 मिनिटं काय
10-15 मिनटात हे तयार होईल. झाकण ठेवू. आता ती दुसरी जी तवली होती ना आपल्याकडं लाल, ती ठेवायचं काम चालू आहे, पण ते पण झाकण बसत नाही, म्हणजे मापच लागत ते. ते काय हो,
पीठ आहे, गव्हाचं पीठ
गव्हाचं पीठ ते टाकायचं का त्यात?
टाकायचं नाही, ते पॅक करून टाकायची,
पॅक करायचे का गव्हाच्या पिठानं? तर मित्रांनो आता झाकण ठेवायचे आपल्याला, पण साईडनं बाजूने ना त्या गव्हाच्या पिठानं ते एकदम असं पॅक करून टाकायला लागलं, म्हणजे त्याची पूर्ण वाफ दडपाय ना,
वाफ जाऊनच द्यायची नाही आज.
वाफ जाऊन नाही द्यायची ना. ते पहा आता कडाला लावून घ्यायचे फक्त. आता हे आयडिया कशी आहे पहा मित्रांनो, तुमच्याकडे तवली असेल तर तुम्ही पण बनवू शकतात.
आणि ही वाफ आहे नाही का, जर गेली नाही ना एवढा भारी लागत आहे आणि टेस्ट एकदम भारी येते,
म्हणजे वाफ एकदम बाहेर जाऊनच द्यायची नाही, पूर्ण चिटकून ठेवायची.
जाऊनच नाही द्यायची.
तर आज हे वेगळ्या पद्धतीनं आपण सुकं चिकन बनवतो आहे. प्रत्येक ॲटम हे प्रत्येक पद्धतीचं चिकन आज आपण बनवून दाखवलं आहे. अजूनही काही आपल्याला पोपटी बाकी आहे, पण ती नंतर आता वालाच्या शेंगा भेटत नाही या सीजनला, पण ती पण बनवून दाखवण्यात आणि ते पण व्हिडिओ भरपूरच आहे ती. आता हे पहा, साईडनं गव्हाचं पीठ लावून ती छोटी जी तवली होती ती तिच्यावर एकदम अशी उबडी ठेवली. 10 ते 15 किंवा 20 मिनटं लईत लई या पूर्ण असं त्याची वाफ हे करून घ्यायची. पूर्ण दाबली पाहिजे, वाफ बाहेर नाही गेली पाहिजे. वाफ बाहेर गेल्यानंतर थोडी चव बिघडते आणि चवाचं नाही काय, पण वाफ दडपली तेवढी भारी आहे. चला दोस्तांनो, हे जे चिकन आहे ना या खालच्या तवलीमध्ये घालेले आणि ते पूर्ण वरची तवली उबडी घालून पूर्ण गव्हाच्या पिठानं हे लिपून घेतलं आहे. पहा आता जवळजवळ 9-10 मिनटं झालेत. अजून 9-10 मिनटात ते आपण पूर्ण उचकून पाहणार आहे कसं झालं आहे ते पण आपल्याला पाहायला भेटणार आहे आणि कशी चव आहे तर मित्रांनो ते आम्ही घेणार आहे ती. तर आपल्या मित्रांनी जर बनवायचं असेल तर आम्ही जी कृती केली ते आपण बनवू शकतात. काढायची म्हणता, चला आता वरची तवली आपण काढून घेणार आहे ती.
काढू ना आता.
जवळजवळ 15 मिनटं झालंच आपलं. पाहू आता मस्त अशीच आहे पहा मित्रांनो.
मस्त एकदम शिजला.
हे पहा, एकदम मस्त पूर्ण जे आपल्या तवलीमध्ये मात नव्हतं, पण आता खालचा मसाला पूर्ण यायला लागला आहे वाफ आपल्यामुळं आणि पूर्ण उकडी आले मस्त. चला, आता मस्त पैकी गरम गरम चिकनवर आपण ताव मारणार आहे ते. हे पहा, एकदम मस्त चिकन झाले. चला, मस्त आता ह्या चिकन झालं आहे सुका आणि तिकडं आपल्या चपाती आहे ती. तर तसं आपण तसंही सुका खाऊ शकतो मित्रांनो. आता चालाय वाढायचं काम.
हा.
हा भीमा, आता भूक लागली काय?
हो. अरे भूक नाही लागणार तर मग काय होईल? सकाळी जेवण दिला नाही, काय नाही, गुरु आले लगेच म्हणजे काय?
आपण म्हणलं इकडे जायचे ना आपल्याला, मग तुला पुन्हा टाईम होत आहे ना.
हा हा.
चला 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 चला, वाढायचं काम चालेल मित्रांनो. आता लगेच जेवून घ्यायचे.
बस.
नाही, त्या पोरीला नाही आणली.
बस. हा, ते खाईल, तिला तिला जेवून द्यायला लागेल ना, त्या तिखट आहे ना.
तिला दे, तिला दे.
बस, खाऊन तर बा, हे कसं लागत आहे खाऊन पा. घ्या चपाती घ्या. म्हणजे आता आम्ही आता काय अजून खायला नाही, पण मग आता टेस्ट घे. आता आम्ही तर काय असं करतोय, पण कसं काय चव आहे काय यांच्या हातची काय पा. गरम आहे काय?
मग गरम आहे ना रे अजून.
हां हां, बस, तेवढं नका देऊ, थोडा दे ना मला, नाही लागता लागता घेईल.
तुम्हाला एक पण ते जरा.
एकच नंबर.
मस्त झालं ना?
हा.
हा, बरं मी खाऊन पाहतो. हा, पण तुला आवडला का?
हा. मग.
मी खाऊन पाहतो बरं. हा, आता माझ्या तोंडाला पाणी चालाय. आता मित्रांनो मी पण
हे एवढं एकट्याला दिलंय का?
नाही
हा.
हे एवढं नाही का?
नाही, मग तो काढून घ्या, उष्टा करण्यापेक्षा काढून घ्या आणि मग नंतर आपण पुन्हा नंतर आपण लागता लागता पुन्हा घेऊ.
सिंपल सिंपल. त्या पोर कुठे आहे?
चला मित्रांनो, मी खाऊन पाहतो, कारण कसं आता हा, भरपूर वाढलाय, एवढा खपल नाही खपणार ना आपल्याला.
तिला दे बाबा, हिला. ए, हिला दिला नाही अजून बाबा.
तिला द्यायचं ना.
हे बाई, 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 बाई. हा हसला ना.
हां या मी माझा तू तर फार मोठा निपटून खा सुटलाय.
हो. सवज तेवढे आहे भाऊ.
हॉटेलच नाही ना असं लागत.
छ्या, हॉटेलात काय जरा एवढा चांगला लागत आहे काय?
घे अजून भरपूर आहे, घे बरं का. आमचे काय कायम पार्टी होते कवाय नाही का, तो आमच्या पार्टीत पहिलाच आहे ना आज.
नाही बाबा, हे मी काय म्हणतो, हे लय झाला.
हा, पण काय तुला काय खायचं?
बस इडून.
चला आता पोरा सोरा सगळी बसल्यात पार्टीला मस्तपैकी. आपला भीमा मस्त हात निपटून खातोय पारा.
पैसा घेऊन.
त्याला म्हणून वर त्याला.
तर मित्रांनो चला आता आपण पण टेस्ट घेतोय. भीमा घेतली, तो पण म्हणतो मस्त झाला, शिलाई पण मस्त. वा. तर मित्रांनो हे पहा सुका चिकन आणि थोडी चपाती घेतली आपण, एकदमच खास लागत आहे. हां सर, तुम्ही घ्या ना पिझ्झा सर, घ्या घ्या.
नाही, मी घेतो ना.
मित्रांनो नक्कीच असा आपण पण बनवा. तर मित्रांनो हा एक आमच्या एक छोट्याशा पार्टीचा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ? नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असेल ना मित्रांनो तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान.
झाली आहे धर ना.
धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.
आहे ना.